सोलापूर शहरातील रखडलेले दोन्ही उड्डाण पूल शहराचा प्रारूप विकास आराखडा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या रखडलेल्या स्मारकाचं काम हद्दवाड भागातील गुंठेवारी खरेदी विक्रीचा प्रश्न पाणी पुरवठ्यासाठी शासनाकडे प्रलंबित असलेला अठ्ठ्याण्णव कोटी रुपये निधीचा प्रस्ताव शंभर ई बससाठी लागणारं चार्जिंग स्टेशन ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसराचा विकास अडुसष्ट लिंग परिसर विकासासाठी निधी अशा शहर विकासाच्या महत्वाच्या प्रश्नांना आमदार देवेंद्र कोठे यांनी बुधवारी विधानसभेमध्ये वाचा फोडली आमदार देवेंद्र कोठे यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सकारात्मक उत्तर देत लवकरच हे सर्व प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिला सोलापूर शहरासाठी दोन हजार पंधरा साली उड्डाण पूल मंजूर होऊन नव्वद टक्के भूसंपादन निविदा प्रक्रिया झालेली असतानाही अद्याप दोन्ही उड्डाणपुलाचं काम सुरू झालं नाही ते कधी सुरू होणार असा प्रश्न आमदार देवेंद्र कोठे यांनी उपस्थित केला तसंच सोलापूर महानगरपालिकेकडून अत्यंत चुकीच्या पद्धतीनं प्रारूप विकास आराखडा तयार करण्यात आलाय ग्रीन झोनला येलो बेल्ट करण्याची संधी असतानाही मनपा प्रशासनानं ते केलं नाही याउलट महापालिकेनंच बांधकाम परवाने आणि वापर परवाना दिलेल्या खाजगी जागांवर आरक्षण टाकून सोलापूरकरांना त्रास देण्याचं काम केलंय असंही ते म्हणाले ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिर परिसर अमृतसर येथील सुवर्ण मंदिराप्रमाणे विकसित होण्याची गरज आहे तसंच श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांच्या परिसराच्या विकासासाठी नगरविकास विभागाकडून निधी उपलब्ध होण्याची गरज आहे यातून धार्मिक पर्यटनाला चालना मिळणार आहे असंही देवेंद्र कोठे म्हणाले या सर्व कामांविषयी लवकरच कार्यवाही करू असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यावेळी स्पष्ट केलं आता अलीकडच्या काळात विकास कामे अनेक वर्षापासून प्रलंबित राहत असून सोलापूर शहरातील पाणी पुरवठ्याचा प्रश्न असेल सोलापूर शहरातील उडान प्रश्न असेल सोलापुरातील नाले ट्रेनिंगचा प्रश्न असेल सांगा तुमचा फक्त आता मुद्दा सांगा फक्त अध्यक्ष महोदय सोलापूर शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही खराब आहे सध्या शहरात फक्त वीस ते पंचवीसच बस असून केंद्र सरकारकडनं शंभर ई बसेस मंजूर झाल्याचे समजते परंतु त्यासाठी लागणारे चार्जिंग स्टेशन याबाबत अद्याप काम प्रगतीपथावरती नसून शहराला सार्वजनिक वाहतूक सुरू होण्यासाठी लवकरात लवकर शंभर ई बस उपलब्ध करून देण्याची मा माझी मागणी आहे त्याचबरोबर सोलापूर शहराचा जो पाणी पुरवठ्याचा प्रश्न आहे एकीकडे एक हजार कोटी रुपयाची दुहेरी पाईपलाईन सोलापूर शहराला पूर्ण होत असताना सोलापूर शहरातील अंतर्गत जलवहिने असतील जलकुंभ असतील याची अमृत दोन मंद जी प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडनं पाठवलेला आहे तो अनेक वर्षापासून तसाच प्रलंबित ठेवल्यामुळे पाणी येऊन सुद्धा सांगा तुम्ही लेट येऊन सुद्धा तुम्हाला दिलेले बाकीचे लक्ष राहून जाते सर मुद्दाच मांडले जवळपास पाच मुंडे पाच मुद्द्यांचं प्रश्न मी माझ्या लक्षवेधी मध्ये मांडलेले त्याच गोष्टी सर या ठिकाणी विचारतोय तर या अधिवेशनाच्या काळात देवेंद्र फडणवीस साहेबांनी पाणी पुरवठ्याची जी बैठक बोलवली आहे आणि त्यात त्यांनी प्राथमिक मान्यता दिलेली आहे की सोलापूरला निधी उपलब्ध करून देऊ परंतु मी महाराष्ट्र शासनाला विनंती करतो की पाणीपुरवठ्याच्या व्यतिरिक्त सार्वजनिक बसच्या विषय असेल त्याचबरोबर नाला ट्रेनिंगचे कामं असतील जे दोन हजार बावीस साली अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाचा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाकडे प्रलंबित आहे तो कधी उपलब्ध करून दिला जाणार आहे त्याचा उत्तर मला आपल्या माध्यमातून मिळावं सोलापूर शहरातील जे पूल दोन आहेत ते दोन हजार पंधरा साली मंजूर झालेले आहेत त्याचं भूमिपूजन केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी साहेबांच्या हस्ते झालेलं आहे भूसंपादन देखील नव्वद टक्के झालेलं असताना टेंडर निघून सुद्धा या कामाला अद्यापपर्यंत पर्यंत सुरुवात होत नाही सोलापूरच्या दोन्ही उडान पुलाचं काम कधी सुरु सुरू होणार आहे हे आपल्या माध्यमातून आम्हाला याचं उत्तर मिळावं ग्रामदेव शिवगी सिद्धरामेश्वरांचं जे मंदिर आहे ते अमृतसरच्या अमृतसरच्या सुवर्ण मंदिराप्रमाणे त्याचा विकास होणं गरजेचं आहे शहरात जे आडुसष्ट लिंग आहेत त्या आडुसष्ट लिंगाला आडु लिंगा देखील निधी उपलब्ध दे नगर विकास खात्याच्या माध्यमातून झालेली पाहिजे जेणेकरून सोलापुरातील धार्मिक पर्यटनाला चालना मिळेल सोलापूर शहरातील जो प्रारूप विकास आराखडा महापालिका प्रशासनाच्या वतीने जाहीर करण्यात आलेला आहे तो अत्यंत चुकीच्या पद्धतीत करण्यात आलेला आहे शहरातील ग्रीन झोनला येलो बेल्ट मध्ये करण्याची संधी असताना महापालिका प्रशासनाने ती केलेली नाही आहे उलट ज्या जागा खाजगी आहेत ज्याला बांधकाम परवाने व वापर परवाने महापालिकेने दिलेले आहेत अशा ठिकाणी आरक्षण टाकून सोलापूरकरांना त्रास देण्याचं काम महापालिकेच्या प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे तरी हे सर्व आराखडा दुरुस्त करण्याबाबत नगरविकास खात्याने लक्ष द्यावे ही आपल्या माध्यमातून विनंती करतो त्याचबरोबर माझा शेवटचा मुद्दा आहे की सोलापूर शहरातील गुंटेवरी खरेदी विक्री बंद आहे एकोणीसशे ब्याण्णव ला हद्दवड झाल्यानंतरनं तेहतीस वर्षानंतरनं सुद्धा शहरातील हद्दवड भागातील लोकांचा वनफास संपलेला दिसत नाही तुकडाबंदीमुळं त्यांची खरेदी विक्री बंद केलेली होती प्राथमिक लेआउट अंतिम ले, लेआउट कारण सांगून इतक्या वर्ष या लोकांना बांधकाम परवाना देणं थांबवला आहे त्यांची खरेदी विक्री थांबवली आहे आता महाराष्ट्र शासनाने या लोकांना देण्याची संधी दिलेली देवेंद्रजीने ठिकाणी मुद्दे मांडले ते अतिशय महत्वाचे आहेत अशी कल्पना मला देखील आहे परंतु अमृत टू मधनं जे काम आठशे ब्याण्णव कोटी रुपयाचं आहे त्याचा डीपीआर तयार झालेला आहे एमजीपी न काही त्रुटी काढल्यामुळं पुन्हा एकदा त्या त्रुटी सगळ्या कंप्लायन्स दोन ते तीन दिवसामध्ये होतील शासनाकडे तो प्रस्ताव जाईल आणि शासन लवकरात लवकर त्याला मंजुरी देईल स्ट्रॉंग वॉटरच्या संदर्भामध्ये त्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला तो टप्पा एक, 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 एक मध्ये एकशे त्रेपन्न कोटीचं काम आणि टप्पा दोन मध्ये नव्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर कोटीचं काम सभागृहाची वेळ मिनिट वाढवण्यात येत आहे वीस दोन दोन हजार चोवीस रोजी प्रशासकीय मान्यता दिलेली आहे त्याची निवेदा देखील काढलेली आहे ते देखील काम लवकरात लवकर सुरू होईल उड्डाणपुलाच्या बाबतीमध्ये दोन उड्डाणपूल जे प्रस्तावित आहेत ते देखील मंजूर झालेले आहेत दोनशे नव्याण्णव कोटी रुपये भूसंपादनासाठी मंजूर झालेले आहेत सेक्शन वनमध्ये दहा खाजगी जमीन आहेत त्याच्यापैकी नऊपैकी पाच अवॉर्ड झालेले आहेत सेक्शन दोनमध्ये चौऱ्याऐंशी पैकी अधिसूचना चौऱ्याऐंशी खाजगी जमिनीच्या अधिसूचना जारी झालेल्या आहेत त्यादेखील लवकरात लवकर आपण भूसंपादित करू सन्मान्य सदस्यांनी लक्षवेधीमध्ये जो उल्लेख केलेला आहे वंदनीय बाळासाहेबांच्या स्मारकाचा त्याला देखील लवकरात लवकर पैसे दिले जातील आणि जी भावना सदस्यांची आहे की या संपूर्ण सोलापूर शहरातली कामं लवकरात लवकर पूर्ण व्हावीत त्या पद्धतीने शासन कार्यवाही कर हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात द न्यूज प्लस न्यूज प्लस बरच काही